नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वीस फूट डबरं काढलं, ओढ्यात पाणी होतं, पाणी चेकिंग नाही काय नाही, दाब नलिका थोडी पुरली आणि डायरेक्ट वितरण चालू केले. पाऊस पडला, विहीर मोजली, काम पूर्ण आहे म्हणते. विहीर मोजली ह्यांच्या काटकर जरा एक माझा विषय संपू दे.
आपण एकदा व्हिजिट करू, व्हिजिट करू आपण, व्हिजिट करू आपण.
आम्ही स्वतः वड्याला पाणी येतंय, पाटाचं पाणी सोडणार आहे, वड्याचं काम होत नाही, तुम्ही करून घ्या म्हणून तुम्हाला बोलवून नेलेलं खरं आहे का? त्यांना समोर बोलवून नेलं.
काम पूर्ण आहे. विहिरीचं विहिरीचं कच्चा बांधकाम
जरा ऐका, ऐक ऐका सुरुवातीपासून तुम्ही प्रत्येक गोष्टीला पूर्ण आहे म्हणून मी सांगतो. त्यानंतर विहीर काढले, कड बांधलं. आम्ही काय म्हणतो, पाणी भरपूर आहे, दाब नलिका करून टाकीला जोडून द्या, दोन अधिकारी नाहीत, गावात पाणी सोडा. त्याच्यावर बेडू साहेबांच्या समोर एकदा बैठक झाली आमची, ग्रामसेवक त्यांचा कॉन्ट्रॅक्टर सांगितलं, तरी पण त्यांनी जोडलं नाही.
मी स्वतंत्र त्याला स्वतंत्र माणूस शाखा अभियंता तिथं पाठवून दिला
कामाची पद्धत दाब नलिका तिथं सोडली आणि वितरणचं काम चालू केलं.
वितरणाचं काम चालू, बरोबर आहे.
तुमचं झालं का?
मग तुम्ही तुम्ही वितरण का पुरले, टाकीला पाणी सोडलं नाही ते?
जाऊ का, तुम्हाला आवाज वाढवता, मलाही आवाज वाढवता येतो. शांत बोलायचं, हळू बोलायचं.
मग का? हा हा
इथं काम
काटकर साहेब,
हळू बोलायचं म्हणजे
मी सांग अजून तर ऐकून तर
असलं नाही चालायचं माझ्यासमोर तर अजिबात चालायचं.
किती जोरात बोलायचं,
अधिकाऱ्यांनी
अहो तुम्ही
काम करतोय आम्ही.
माझ्यासमोर असं नाही करायचं.
तुम्ही स्वतः आलता का नाही? त्याची अडचण होती ते आम्ही उभारून पूर्ण केली का नाही?
तर बी डी ऑफिसमध्ये
लोकांना
काय पूर्ण नाही, काम काम कुठला पूर्ण आहे?
तुम्ही याच्यावर कारवाई करतो म्हणलं, आमच्या सह्या घेतला कागद आहे तिथं,
नाही हो का, हाय हाय पोच आहे की ते नुसतं आम्हाला ढोंगबाजी तुम्ही केला.
बी डी बी डी ऑफिसमध्ये.
तुम्ही
हम्म.
काम कुठला पूर्ण आहे मला एवढं सांगा.
तुम्ही सह्या घेतला, ह्याच्यावर कारवाई करतो म्हटलं, काय नोटीस काढलाय,
हम्म.
आम्ही पूर्ण करून दिलं का नाही पुढे उभारून?
काय केलाय तुम्ही दाखवा ना ते. हा हा
कुठलं काम अपूर्ण आहे? विहिरीचं काम पूर्ण नाही.
हम्म.
फेरीचं काम पूर्ण आहे, पाईपलाईन जोडल्या का तिथं?
विहिरीचा
आता दोन गावात अधिग्रहण असताना शासनाचे पैसे वायपट चालू आहे.
ऐकून घ्या, कनेक्शन असल्याशिवाय तिथे ऐंशी मीटर वायर चोरीला गेली म्हणजे
एक
ते झाला विषय
त्याच्यानंतर ए वन फॉर्म
तुमची वायर चोरीला गेली, गाय गोयल आम्हाला बघायची.
या की इथं.
तू झक
अहो तीन फुटां
झाला नाही हो.
मारा, तुमच्या तुमची जबाबदारी आहे का ती?
आता त्या त्या काय माहिती आहे काय विषय, मीटिंग
एक फुटान पाईपलाईन केले, एक फुटान तुम्हाला
वायर चोरीला गेलं
आहे चालली.
सध्याही जातो, आहेत माझ्याकडे
तुम्ही बघायचं कारण का?
मीच म्हणलं
एक मिनिट सरपंच,
फोटो.
ठीक आहे, ह्याच्यावर नंतर करतो सगळं समज समिती हे करा म्हटलं, आता विषय बाहेर
वायर चोरीला गेली तुम्ही बघायचं कारण काय?
ते हे आहे का पोझिशन?
तो झक मारतोय ना
संपवून टाका म्हटलं.
हा हाय हाय.
कोण कॉन्ट्रॅक्टर असेल त्याचा नुकसान होतं होऊ दे.
त्या
ठीक आहे ठीक आहे.
विहीर फोडायला
एक आहे खरं सांगू का, तुमचे सगळे अधिकारी सगळे अधिकारी हे
पाणी आलं असतं का?
हम्म.
तुमच्या त्या कॉन्ट्रॅक्टरना सांभाळतात असं माझं तर मत आहे. कसं आहे ते तुमच्याकडं हे आलंय ना हो, शिंगणापूरचा कनेक्शनचा विषय,
कोटेशन भरले.
कोटेशनचा. आता कुठं आहे स्पीकर? हां, मीटिंग चालू आहे, आढावा चालू आहे. तर शिंगणापूरचा तुमच्याकडं प्रस्ताव दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे कनेक्शनसाठी.
पोच आहे का?
ते एम एस बी खोटं बोलतो.
तुमच्याकडं एक आहे की मगाशी खरं तो विषय राहिला तुमचा. तुम्ही सगळ्यांनी खरं तर या पाणी पुरवठ्याच्या ज्या विहिरींचं काम पूर्ण झालेली आहे तिथं तुम्ही कनेक्शन पहिला प्रामुख्याने द्या ना. काय प्रकार आहे?
ए वन फॉर्म भरला का नाही?
होय, भरून सरपंच सही केले.
कुठे आहे ते प्रस्ताव?
कुणाकडे दिलाय?
ते डफळापूर विभागाला असेल ते.
सर्कल कुठलं तुमचं?
हा, हो, त्या डफळापूर सर्कलला तुमच्या दिलेला आहे. तातडीनं विचारून घ्या आणि त्याच्यावर कारवाई करा. दोन दोन महिने जर देऊन जर लोकांना जर प्यायला पाणी मिळत नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? बघून घ्या लगेच. ग्रामसेवक आणि सरपंच सांगतात दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे. कुठला तो कुठला फॉर्म? ए वन फॉर्म सुद्धा भरून दिलेला आहे.
कोटेशनची तरतूद आहे.
चालू ಮಾಡಿ ಈ ಮೂರ್ ಮೂರು ತಿಂಗಳಾದ್ರೆ ಚಾಲು ಮಾಡ್ತೀನಿ. ಈಗ ಶುರುವಾತ್ ಮಾಡಿ ಸಾಹೇಬ್ರ ಬರೋಬ್ಬರಿ ಅದನ್ನ ಅಂದ್ರೆ ನಾಲ್ಕು ತಿಂಗಳಾಯ್ತು ಟಾಕಿ ಏನ್ ಕಡ್ಡ ಹೊಡ್ಕೊಂಡಿಸಿ.
का बरं?
दादा चालू
काय त्याला उत्तर काय सांगा तुम्ही?
ಸಾಹೇಬ್ರ ನಂದು ಏನ್ ಮನ್ನ
त्यांचं म्हणणं आहे की
ಸಾಹೇಬ್ರ ಇಲ್ಲಿ ಕೇಳಿ ಸಾಹೇಬ್, कसं होतंय, तुम्ही एकदा सुरुवात केले की संपेपर्यंत बंद करायचं नाही. ती पाणी मारायचं वगैरे व्यवस्था हलगर्जीपणा होते, ते नादुरुस्ती होते. त्यासाठी त्यांना सांगितलेले तुम्ही असं करू नका, चालू केले की संपेपर्यंत काम बंद करू नका.
अडचण काय आहे?
नाही, बंद आहे साहेब, बंद आहे, चा- चालू नाही काम आता. त्यांनी काय कालचं कालचं काय भरून घेतलंय, त्यानंतर त्यांनी काही केलंच नाही.
सरपंच सांगते,
चालू केलं दादा.
म्हणजे तुमचे अधिकारी किती जातात बघा तिथं.
काम बंद होतं.
कालच चालू
काम बंद होतं.
मला सांगा, मी उद्घाटन करून दीड वर्ष झाला, का पूर्ण झालं नाही आतापर्यंत? वितरणचं झालंय?
वितरण थोडेफार झाले.
स्मार्टनेस तर वाटते काय विचारायचं.
काही सांगताय?
दुसरं पण करू शकतो तुम्ही.
ಸರ್, ನಾ ಏನಂದ್ರೆ ಮತ್ತ ನಾ ಬಂದು ಹೊಸದಾಗಿ ಬಂದೀನಿ. ಊರಾಗ ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಗ್ತದ ಮಾಪರಿ ಮಾಡ್ಕೋತ ಹೇಳೇನ್ರಿ ಅವ್ನಿಗೆ ಬಂದ್ರಿ. ಹೋಗಿ ಬಂದ್ ಬರೀ ನನಗೆ ದವಾಖಾನೆ ಒಂದು ಯಾವ ಹೇಳಕತ್ತನ್ರಿ. ನಾ ಮತ್ತೊಂದು ಏನು ಮಾತಾಡ್ಲಕ್ಕ ಅವ್ನಿಗೆ ಹಾದಿಲ್ಲ ಅಂತಾನ ದವಾಖಾನೆ. ಸರ್, ಟಾಕಿ ಒಂದು ಟಾಕಿ ಒಂದು ಜಲ್ದಿ ಮುಗಿಸ್ಕೊಡೋದು ಹೇಳ್ರಿ ಅವ್ನಿಗೆ ಮೊದಲು.
बोरगीचा विषय पहिला होता, कधी काय झालंय? तुम्ही जातच नाही तिथं. अरे जात. मला एक सांगा, बाकीचे मला उडवडचे उत्तर द्यायचे ते सरपंचांना द्यायचं, मला द्यायचं नाही.
दादा,
एक लक्षात ठेवा.
दादा, मी गेल्यावर सरपंचांना
एक लक्षात ठेवा. काटकर साहेब, तुम्हाला त्याचं वर्क ऑर्डर कधी झाली? वर्क ऑर्डर पासून किती दिवस पूर्ण झाले आणि या पूर्ण झालेल्या दिवसात कुठल्या स्टेजला ते काम पाहिजे? हा एकाकडे तुमच्याकडे कोणाकडे माहिती? एक तर काम पूर्ण झालेलं दाखवा मला.
वाद असतो किंवा जागा ग्रामपंचायत
आणि दादा, पाण्याच्या टाकीचं आपलं त्या जागा मालकाकडून यांनी काय काहीच घेतलं नाही आणि यांनी काम चालू केलंय, एका सुद्धा गावातल्यांचं पूर्ण नाही.
काहीच केलेलं नाही. खरं आहे ते, खरं आहे ते.
की बाबा पाईपलाईन वरनं टाकलेत, त्या कंटिन्यू चालवतो मी आणि दोन अडीच फुटावर पाईपलाईन आहेत. ते काटकर साहेबांची भाषा काय माहिती आहे का? माझी आता महिनाभर महिनाभरात बदली होणार आहे आणि मला या कामाची काय गरज नाही, तुम्हाला जिथं जाऊन कारवाई म्हणजे माझ्यावर तक्रार करायची तिथं करा.
नाही, हे तक्रारी तुमच्या सगळ्याकडे आहेत हो. हे आता एकट्याने मला सांगितलं नाही, फोनवर मला सगळ्यांनी
आणि दादा प्रत्येक नाही नाही, प्रत्येक गावात नाही ना काटकर साहेब, तुम्ही
एक एक फुटानंच
हेच सांगितलं
विषय करताय.
पाईपलाईन आहे सध्या, एक फुटाच्या खाली पाईपलाईन गेलेली नाही.
की काटकर साहेबांचं देणं घेणं नाही आहे.
नाही नाही, त्यांची भाषेची काय गरज नाही,
नाही नाही, खरं आहे हे.
त्यांची भाषा मूल्य.
नाथाने एक तुमच्या समोर बोललेलं, असे माझ्या बरोबर नाही नाही म्हणलं तर एक दहा बारा जणांनी बोलले, प्रत्येक
नाही.
आणि दादा
मी
सरपंचानी बोलले.
तालुका ऐका की हो बेडू साहेब,
त्यांना काय म्हणलो मी सांगतो ना, मला बोलायची संधी द्या ना, मलाही बोलू द्या ना.
बरोबर नाही नाही
तालुक्यातले एक सुद्धा पाईपलाईन तीन फुटाच्या खाली नाही, एकही पाईपलाईन तीन फुटाच्या खाली नाही.
म्हणून मी वारंवार म्हणतोय ना, तुमच्या प्रशासनाच्या चुकीमुळे ही आमच्या तालुक्यावर ही वेळ आहे.
दादा, मला बोलायची संधी द्या, त्यांचा
हे जे प्रकार आहेत
नाही,
झाला असेल तर
ना तुमचे,
माझं ऐका की मग तुमची नाही तालुक्यातली एक एक पाईपलाईन मला दाखवायची तीन फुटा खाली आहे म्हणून एक पाईपलाईन मी तुम्हाला बोलून घे सगळ्यासमोर नाही, तुम्ही का नाही दाबून येताय, मला काय गरज नाही त्याची, तुमची भाषा चुकीची आहे.
मी तुम्हाला हे सगळ्यांसमोर सांगतो आज असं काही बोललेलं नाही असं.
मग माझ्याकडे तुमचं रेकॉर्डिंग आहे आणि व्हिडिओ पण आहे माझ्याकडे.
हां, आपण रेकॉर्डिंग ऐकू आपण त्याच्याबद्दल नाही.
नाही, माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे तुमचा काढलेला.
एक मिनिट, मी काय म्हणतो, माझं ऐकून घेणार आहे का दोन मिनिटं?
मला बाहेरचं म्हणजे मला इथं सगळ्यासमोर तुमचा अपमान करायला लावू नका. माझ्याकडे माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी बिगर बोलत नाही.
माझं ऐकून घेणार आहे का?
मी तुमची भाषा एकदम चुकीची आणि एकदम मगरूरी भाषा बोलता तुम्ही.
बसो.
खरेदीपत्र किंवा हे
तुम्ही खरेदीपत्र आहे किंवा आणखी काय
दाखव. प्रांताकडून परमिशन घेऊन आपण
कुंभारी दाखवा, बिराणा दाखवा, दाखवा, बागेवाडी दाखवा, मला हीच दाखवा, राहू दे तालुक्यात बाकीचे गाव.
बागेवाडी टाकी नाही आहे.
अहो कसं टाकी नाही, तुम्ही काय सांगता तुम्ही टाकी नाही?
बागेवाडी अस्तित्वातल्या जुन्याच टाकी.
टाकी आहे का नाही तुम्हाला तिथं नवीन
नवीन बागेवाडीमध्ये टाकी नाही.
आपल्या बिरनाळा
बिना टाकीचं बक्षीसपत्र झालेलं नाही.
दाखवा मग तुम्ही. मग काम कसं चालू केलं तुम्ही?
काम चालू केलं?
बक्षीसपत्र झालेलं नाही.
काम कसं चालू केलं तुम्ही? काम संपवत आणलं तुम्ही.
बिरनाळ उंच टाकी सुरू झाली.
हो, टाकीच नाही, बाकीचं काम तुम्ही केलं का नाही? पाईपलाईनचं पाणी पुरवठ्याचं बाकीचं काम केलं का नाही?
हो, रायझिंग मेन पूर्ण झाली.
मग मग मेन काय टाकी टाकीत पाणी गेल्याशिवाय गावाला पाणी येणार आहे का?
मी काय म्हणतो, रायझिंग मेन पूर्ण झाल्याशी महत्वाची
अहो ती सांगा नका, मी सांगतो ते ते सांगा मला, तुम्ही बाकी सांगते कशाला? मेन काय टाकी आहे, टाकी तुमच्या बक्षीसपत्र आहे का?
नाही.
मग कसं तुम्ही ते काम चालू केलं गावात त्या?
जे जिथून मिनिमम जे करणार आहे ते तर करा.
तुम्ही काय करताय? तुम्ही मला वाटतं मी एकटा शहाणा वाटते. कसं आहे, तुम्हाला इथं का नाही पदाधिकारी कोण नाही, विचारणार कोण नाही, त्यामुळे तुमचा सगळा बंगळ कारभार चालू आहे तुमचा. तुम्हाला कोण असा नाही, मग तुम्हाला कळालं.
नाही, तुमचा सर्कल करायचं तुमचा.